Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स अँड कॉमर्समध्ये मुक्त संवाद अंक प्रकाशन सोहळा व एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. इचलकरंजी येथील Night College of Arts and Commerce कॉलेजमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक यांच्या वतीने बी ए जनसंज्ञापन व वृत्तपत्र विद्या शिक्षणक्रमाअंतर्गत मुक्त संवाद अंक प्रकाशन सोहळा आणि एक दिवशी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर व थोर समाजसेविका सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजनाने झाली. पाहुण्यांचे स्वागत आणि प्रास्ताविक दैनिक वाळवा क्रांतीचे संपादक गजानन शेळके यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय सुचिता कदम व सचिन पाटोळे यांनी करून दिला. प्रमुख पाहुणे शिवराज काटकर यांनी पत्रकारिता कशी असावी याबाबत सखोल मार्गदर्शन केले. पत्रकारांनी जे सत्य आहे ते परखडपणे मांडण्याची गरज आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. पत्रकार म्हणून यशस्वी होण्याचा कानमंत्र त्यांनी दिला. वर्तमान काळातील पत्रकारांची सद्यस्थिती आणि भविष्यातील अनेक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी पत्रकाराच्या अंगी कोणकोणते गुण असावेत याबाबत त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. लिखाण करत असताना ते कोणाला रुचेल नाही रुचेल याची तमा पत्रकारांनी बाळगू नये. निर्भीड लिखाण करून सत्य काय आहे हे मांडले पाहिजे. वाचकांच्या पत्रव्यवहारातून त्याविषयी मते मांडली जातील, असे मार्गदर्शनपर मनोगतात त्यांनी विचार व्यक्त केले. नाईट कॉलेज ऑफ आर्ट्स अँड कॉमर्सचे प्राचार्य डॉक्टर पुरंदर नारे यांनी येथे येत्या शैक्षणिक वर्षापासून विद्यार्थ्यांचा आणखी प्रतिसाद मिळाला तर मास्टर डिग्री कोर्स चालू करू असे सांगितले. अध्यक्षीय मनोगतात राहुल खंजिरे यांनी स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर चळवळीचा आढावा घेतला. देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे यांनी स्वातंत्र्य चळवळीसाठी दिलेले योगदान आणि पत्रकार म्हणून कार्य याबाबत सविस्तरपणे माहिती दिली. जनसंज्ञापन आणि वृत्तपत्र विद्या शिक्षणक्रमाचे समंत्रक डॉक्टर पांडुरंग पिळणकर यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाकरिता केंद्र संयोजक R V Sapkal, F N Patel, Dayanand Lipare, Pandurang Pilankar, वृत्तपत्र विद्या शिक्षणक्रमातील प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्षातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुचिता कदम मॅडम यांनी केले. शेवटी दीपक पोद्दार यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.